तर राम राम मंडळी, तर आमच्या ताईचा टेन्ट हाऊस आम्ही बनवलेलं आहे, ऑनलाईन केलेलं आहे. तरी आता ओपनिंग चालू आहे. तर बघा, याच्यात तो दोन तीन नळ्या निघाल्या त्या टेंट हाऊसच्या. तर असा टेन्ट हाऊस आहे बघा, हे असा बनवायचा या पद्धतीच्या ह्या नळ्या आहेत. आता नळ्या आडव्या लावून घेतल्या. आता आता चौकोनी मस्त साचा बनव बनवला. चार कोण चार लावायचे आहेत. तरी आपण बी टेन्ट हाऊस बनवू शकता. ऑनलाईन बुकिंग केलेलं आहे आता आम्ही. तर बघा, हे आम्ही आता सगळं रेडी केलेलं आहे. तर हे उभे आता खांब लावून चालू आहे, तर बांधकाम चालू आहे आमच्या मिष्टीच्या टेंट हाऊसचं. तर बांधकाम अशा पद्धतीने बघा, हे आता झालं तिरकोणी. आता मला दोन फक्त लावायचे राहिले, ते सरळ लावून टाकले की लगे ओके. तर आमच्या ताईचं घर ओकेमध्ये झालेलं आहे. तर आता हे बघा, झालं तयार एकदम ओके. आता याला एका साईडला लावून आता याच्यावर टाकून द्यायचा आहे त्यांचा कपडा. म्हणजे आमच्या ताईचं टेंट हाऊस ओकेमध्ये झालेलं आहे आमच्या मिष्टीचं. तर बघा, हे मित्र तयार झालेलं आहे. तर बघा कसं आहे, एक नंबर आहे ना. आता याच्यामध्ये आथरून टाकून दिलं आहे. तर आता आमच्या याच्यात आथरून टाकून दिले, बाळाला बाळ टाकलेले आहे. एक नंबर आहे. तर बघा किती छान आहे, छानपैकी मस्त आहे. आपण बी ऑनलाईन बोलू शकता लेकरासाठी, मस्त एकदम चांगलं वाटत आहे. बराबर मस्त एक नंबर आहे.
जाऊन बसती आहे. आमचा टेन्ट हाऊस तयार झालेला आहे.
तर बघून घ्या.
बाई, कसं काय मा टेंट हाऊस?
छान.
वरी कर मा ते दरवाजा वरी कर. हा, वरी वरी मधाच आहे, मधाच आहे. हा बघा, आमची मिस्टी टेंट हाऊस म्हणून जाऊन बसली. कसं काय टेंट बाई?
छान.
अं, चांगला वाटायला ना?
हो.
बरं बरं, कसं आहे, काय नाव आहे याचं?
Tent house.
ये मग बाहेर ये मग इकडे आलो ना.
हे टाकतो ते. हे कसं काय आणलं होतं?
मग पाणी नाही प्यायला. कसं काय वाटायला बाई?
छान.
ठीक आहे.